नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा. शेतकरी बांधवांनो आणि खास करून सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनो, सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील जे काय अंजनगाव उमाटे तलाव आहे त्या तलावाच्या प्रकल्पासाठी आणि देखभाल दुरुस्तीसाठी एक निधी उपलब्ध झालेला आहे. तो निधी आहे बहात्तर पॉईंट बहात्तर लक्ष इतका निधी उपलब्ध झालेला आहे. त्या संदर्भातील जी आर महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. आपण त्या जी आर संदर्भात आज माहिती पाहूयात. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाचा जो काय मृदा आणि जलसंधारण विभाग आहे त्या विभागाने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की मुख्यमंत्री जलसंवर्धन योजना या योजनेअंतर्गत झिरो ते शंभर हेक्टर सिंचन क्षमतेचे जे काही प्रकल्प आहेत, जे काही तलाव आहेत, त्यांचं जे काही दुरुस्ती आहे, परिरक्षण आहे, त्या कामांकरिता ही योजना मुख्यमंत्री जलसंवर्धन योजना राबवण्यात आलेली होती. आणि त्याच योजनेच्या अनुषंगाने जिथे जिथे ज्या ज्या तलावांचं दुरुस्ती करायची आहे, देखभाल करायची आहे, त्या संदर्भात महाराष्ट्र शासन वेगवेगळे जी आर काढत आहेत. आता हा सोलापूर जिल्ह्यातील जे काही माढा तालुक्यातील तलाव आहे, माढा तालुक्यातील जे काही पाझर तलाव आहे त्याचं नाव आहे अंजनगाव उमाटे. या तलावाच्या प्रकल्पाच्या देखभाल आणि दुरुस्तीसाठी रक्कम बहा एकोणऐंशी पॉईंट बहात्तर लक्ष म्हणजे जवळपास ऐंशी लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता शासन निर्णय सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील जो काय पाझर तलाव आहे अंजनगाव उमाटे यासाठी एकोणऐंशी पॉईंट बहात्तर म्हणजे जवळपास ऐंशी कोटीचा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि हा जो काय निधी आहे हे दुरुस्तीचे कामं त्या पाझर तलावाच्या दुरुस्तीचे कामं करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आणि हा निधी जो काय आपला मुख्यमंत्री जलसंवर्धन योजना या योजनेअंतर्गत आलेला आहे, आपण पाहू शकता. आणि हा जो वितरित केलेला जी काय रक्कम आहे प्रादेशिक जलसंधारण अधिकारी आणि मृदा जलसंधारण विभाग विभाग पुणे यांना वितरित करण्यात आलेला आहे. आणि यांच्या अधीनस्थ हा संबंधित जिल्हा संधारण अधिकारी म्हणजेच जिल्हा संधारण जिल्हा सं जिल्हा जलसंधारण अधिकारी सोलापूर यांच्याकडे वितरित केला जाईल. आणि जे काय जिल्हा जलसंधारण सोलापूर यांच्या हस्ते हा निधी वितरित केला जाईल आणि या निधीचं जे काय काम आहे ते पूर्ण केलं जाईल. आणि पूर्ण जे काय वरील सर्व अटी शर्ती आहेत या अटी शर्तीच्या अधीन राहून हे काम लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल. जास्तीत जास्त हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील जे काय आपले बांधव आहेत त्या बांधवांपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहीत असावं की ह्या आपल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील जे काय पाझर तलाव आहे अंजनगाव उमाटे याच्या देखभालीसाठी इतका निधी उपलब्ध झालेला आहे आणि लवकरच या तलावाचं व्यवस्थितपणे काम केलं जाईल अशी आपण अपेक्षा करत. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी, नवीन नवीन जी आर पाहण्यासाठी, शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.